नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहत आहे मुंबई आउटलुक. महायुती सरकारचं शेवटचं अधिवेशन सध्या राज्याच्या राजधानी असलेल्या मुंबईमध्ये सुरू आहे. शिंदे सरकारचं हे शेवटचं अधिवेशन असणार असून आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प विधानसभेच्या पटलावर ठेवलेला आहे. राज्य सरकारच्या वतीने सादर करण्यात आलेला अर्थसंकल्प हा आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मात्र राज्य सरकारकडून ज्या घोषणा करण्यात आलेल्या आहे यावर केंद्रबिंदू आगामी लोकसभा आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा अतिशय महत्त्वाचा असणार असून या विधानसभा निवडणुकीच्या केंद्रबिंदू ठेवूनच महिला, त्याप्रमाणे युवक, शेतकरी यांना प्रामुख्याने केंद्रबिंदू ठेवून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण योजना ही योजना लाभ या सरकारने आज जाहीर केलेली आहे. याच्यामध्ये एकवीस ते एक साठ वर्षाच्या वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याचं सरकारने म्हटलेलं आहे. दुसरं म्हणजे राज्य महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून जे मानलं जाते पंढरपूर विठ्ठल रुक्माई याकरिता देखील राज्य सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. प्रति दिंडी वीस हजार रुपये निधी देण्याची घोषणा आज राज्य सरकारच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भातील जो आराखडा आहे हा युनेस्को बँकेला देखील सादर करणार असल्याचं मुख उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. विशेषतः दुसरं म्हणजे शेतकरी, शेतकऱ्यांसाठी बी या अधिवेशनामध्ये महत्त्वाची घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आलेली आहे. शेतकरींना जो शेतीसाठी जो वीज पंप जो देण्यात येते त्या संदर्भातील वीज माफ करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. तर युवकांसाठी जे शैक्षणिक सवलती आणि शैक्षणिक शिक्षण आहे हे देखील काही उत्पन्नाच्या मर्यादेच्या अटी ठेवून मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे बजेट अतिशय महत्त्वाचं महायुतीसाठी असणार आहे. त्यामुळंच कुठंतरी निवडणुका ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बसलेला फटका आणि आगामी विधानसभेमध्ये तो बसू नये त्यासाठी कुठंतरी जनतेला खुश करण्याच्या दृष्टिकोनातून हा अर्थसंकल्प अजित पवार यांच्याकडून आज सादर करण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ज्या जागा जो त्यांचा संकल्प होता हा देखील पूर्ण करता आलेला नाही. मात्र अठ्ठेचाळीस जागेंपैकी केवळ सतरा जागेवरच महायुतीला विजय मिळाला होता. त्यामुळे आता तीन महिन्यावर येऊन ठेपलेली विधानसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारे चांगलं यश मिळेल आणि लोकांची जी नाराजी आहे कशा प्रकारे दूर करता येईल याच दृष्टिकोनातून आणि ह्याच विषयाला प्राधान्य देऊन आजचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. विशेषतः महिला रोज महिलांच्या संदर्भात, त्याचप्रकारे बेरोजगारी, युवक ह्या सर्व मुद्द्यांवर केंद्रबिंदू ठेवून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे.
त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आज जो अर्थसंकल्प जो सादर करण्यात आलेला आहे याचा कितपत फायदा होणार आहे हे येणाऱ्या काळातच समजणार आहे.